माझं नाव शोधा बन कोकडे नावरा मुक्काम कोकडेवाडी तालुका जिल्हा पुणे तर मला खूप दम्याचा आधार होता पंधरा वर्ष दमा होता पण पुढच फरक पडत नव्हता हो माझ्या मुलांनी मिस्टरांनी खूप हो फिरावलं मला तरी पण फरक पडला नाही पण अमृतजोशनी पंधरा दिवसातच फरक पडला मी क्लिअर म्हणून मी आज सुखी उभी राहते नाही अजून काय त्रास छान अरे बापरे मुंबई ते पुन्हा फिरवलं प्रत्येक माणूस सांगण ना त्या दवाखान्यात नेलं मला केम ने रुपी केम असे पण फरक पडत नव्हतं माझं त्रेसष्ट वर्ष